श्री स्वामी समर्थ. मी आपल्याला गौरी आवाहनाबद्दल सविस्तर माहिती देत आहे. यात गौरी पूजेची तयारी, शुभ मुहूर्त, पूजा पद्धत आणि काही महत्त्वाच्या सूचनांचा समावेश आहे. गौरी आवाहन दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी भाद्रपद शुद्ध सप्तमीला गौरी आवाहन केले जाते. यावर्षी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी गौरी आवाहन आहे. हा तीन दिवसांचा उत्सव अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. काही घरांमध्ये गणपती नसला तरी गौरींची स्थापना केली जाते, कारण गौरींना माहेरवाशीण मानले जाते. शुभ मुहूर्त. गौरी आवाहन एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार. ज्येष्ठा गौरी पूजा एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटे ते संध्याकाळी सकाळचे सहा वाजून त्रेचाळीस मिनिटे पर्यंत आहे. ज्येष्ठा गौरी विसर्जन दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार. गौरी पूजेची पद्धत. प्रत्येक कुटुंबाच्या परंपरेनुसार गौरींची पूजा केली जाते. या पूजेचे तीन प्रमुख दिवस आहेत. गौरी आवाहन पहिला दिवस. गौरींचे स्वागत. घराच्या उंबऱ्यातून गौरींना आत आणताना ज्यांच्या हातात गौरींचे मुखवटे असतील त्यांचे पाय दूध आणि पाण्याने धुवून कुंकवाचे स्वस्तिक काढले जाते. स्थापना. घराच्या दरवाजापासून ते गौरी बसवण्याच्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवत मुखवटे आणले जातात. यावेळी ताट आणि चमचा वाजवून किंवा घंटा वाजवून गौरींचे स्वागत केले जाते. सजावट. गौरींना साडी नेसवून दागदागिने घालून सजवले जाते. नैवेद्य. पहिल्या दिवशी काही ठिकाणी संध्याकाळी गौरींना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. दोन. ज्येष्ठा गौरी पूजा दुसरा दिवस. पूजन. सकाळी गौरींची महालक्ष्मीची पूजा आणि आरती केली जाते. नैवेद्य. या दिवशी विशेष नैवेद्य तयार केला जातो. त्यात पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, अंबाडीची भाजी, सोळा भाज्यांची एकत्र भाजी, तसेच शेंगदाणा डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, भजी, पापड, लोणचे यांसारख्या विविध पदार्थांचा समावेश असतो. हे सर्व पदार्थ केळीच्या पानावर वाढले जातात. तीन. गौरी विसर्जन तिसरा दिवस. गाठी पाडणे. सकाळी सुताच्या गाठी पाडल्या जातात. या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा इत्यादी वस्तू टाकतात. नैवेद्य. गोड शेवयाची खीर आणि उडीद डाळीच्या भाजलेल्या पापडाचा नैवेद्य दाखवतात. निरोप. पूजा आणि आरती झाल्यावर पुढील वर्षी लवकर या असे आमंत्रण देऊन गौरींना निरोप दिला जातो. विसर्जन. गौरींचे पाण्यात विसर्जन केले जाते. विसर्जन झाल्यावर परत येताना थोडी वाळू घरी आणून ती घरात सर्वत्र टाकली जाते, ज्यामुळे घरात समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. गौरी पूजेमध्ये लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. स्वच्छता. गौरी पूजेदरम्यान पवित्रता आणि स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. मुहूर्त. गौरी आवाहन आणि पूजेचा शुभ मुहूर्त चुकवू नये. कपडे.
पूजेच्या वेळी काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नयेत. पावित्र्य. मांसाहार आणि मद्यपान करणे टाळावे. तुळस गणपतीच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर करत नाहीत हे लक्षात ठेवावे. मात्र गौरी पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नये असे कुठेही स्पष्ट नाही. त्यामुळे आपल्या कुळाचारानुसार आपण तुळशीचा वापर करू शकता. ही माहिती आपल्याला गौरी आवाहनाची तयारी करण्यास नक्कीच मदत करेल. आपल्याला आणखी काही माहिती हवी आहे का? ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.